अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पाचशे वर्षांनी सूर्यग्रहणाला अद्भुत दुर्मिळ योग. आठ एप्रिलपासून या राशीच्या नशिबात अमाप श्रीमंती, नशीब चमकणार. सूर्यग्रहणाच्या दिवशी चतुर्ग्रही योग बनल्याने बारा राशींवर त्याचा प्रभाव असणार आहे. पण चार अशा राशी आहेत ज्यांच्यावरील प्रभाव हा अत्यंत शुभ व लाभदायक असणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आठ एप्रिलला मीन राशीत चार ग्रह मिळून चतुर्ग्रही योग निर्माण करणार आहेत. या दिवशी दोन हजार चोवीस या वर्षातील पहिले सूर्यग्रहण सुद्धा लागणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चतुर्ग्रही योगासह सूर्यग्रहणाचा योगायोग हा अत्यंत दुर्मिळ असून तब्बल पाचशे वर्षांनी अशी ग्रहरचना जुळून येत आहे. मीन राशीत या दिवशी सूर्य, बुध, राहू, शुक्र मिळून चतुर्ग्रही राजयोग बनवणार आहेत. सूर्यग्रहणाच्या दिवशी चतुर्ग्रही योग बनल्याने बारा राशींवर त्यांचा प्रभाव असणार आहे. पण चार अशा राशी आहेत ज्यांच्यावरील प्रभाव हा अत्यंत शुभ व लाभदायक असणार आहे. या दिवशी या राशींना आपल्याकडील धन, धान्य, सुख, शांती द्विगुणित झाल्याचे लक्षात येईल. आपण प्रगतीच्या पथावर काही पाऊले पुढे जाऊ शकाल. आठ एप्रिलपासून ज्यांचे अच्छे दिन सुरू होणार आहेत अशा नशीबवान राशी कोणत्या आहे हे पाहूया. सूर्यग्रहणासह चतुर्ग्रही योग या राशींचं नशीब सोन्यासारखं चमकणार. पहिली राशी आहे मेष रास. मेष राशीच्या मंडळींना सूर्यग्रहण व चतुर्ग्रही योग अत्यंत लाभदायक असणार आहे. आपल्याला अपेक्षित व अचानक असा धनलाभ होऊ शकतो. व्यवसायात गती लाभेल. विशेष लाभ होऊ शकतात. सरकारी योजनांचे फायदे मिळू शकतात. भांडवलाची चिंता मिटवण्यासाठी सुद्धा मदत होऊ शकते. नोकरीच्या शोधात असणाऱ्या मंडळींना सुद्धा उत्तम काम मिळू शकते, तर नोकरदारांना पगारवाढीचा लाभ होऊ शकतो. दुसरी राशी आहे वृषभ रास. वर्षाचे पहिले सूर्यग्रहण वृषभ राशीसाठी फायदेशीर असणार आहे. या कालावधीत आपल्याला शुभ फळ प्राप्त होऊन मेहनत सार्थकी लागल्याचे वाटेल. मुलाखत किंवा परीक्षांमध्ये यश मिळू शकते. नव्या सुरुवातीच्या दिशेने काही पावले पुढे जाल. एखाद्या प्रॉपर्टीच्या व्यवहारात अचानक मोठा फायदा होऊ शकतो. वाहन सुख लाभू शकते. आर्थिक फायदे झाल्याने तुमच्या मानसिक आरोग्याला सुद्धा थोडी शांतता अनुभवता येऊ शकते. वैवाहिक आयुष्य सुखकर होईल. तिसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीवर सूर्यग्रहण हे अत्यंत शुभ प्रभाव टाकणार आहे. सिंह राशीसाठी अनुकूल असे बदल घडून येऊ लागतील. आपल्या आर्थिक मिळकतीत वाढीचे संकेत आहेत. एखादी मोठी इच्छा पूर्ण होऊ शकते. कौटुंबिक सौख्य लाभेल. अडकून पडलेले पैसे परत येतील. नवीन घर, गाडी खरेदीचा योग आहे. चौथी रास आहे धनुरास. धनुराशीसाठी सूर्यग्रहण व मीन राशीत एकत्र आलेले चार ग्रह अनुकूल फलप्राप्ती मिळवून देतील. आपली आर्थिक स्थिती वेगाने सुधारण्याची शक्यता आहे. आर्थिक मिळकतीच्या कक्षा व स्रोत बळकट होतील. तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळीच झळाळी प्राप्त होऊ शकते. ठरवलेले प्लॅन्स पूर्ण होतील. नवीन संपर्क जोडले जातील, ज्यांच्या माध्यमातून भविष्यातील अनेक कामे पूर्ण होण्यासाठी मदत होऊ शकते. वरील लेख हा प्राप्त माहितीवर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.